ए पोरं, ए पोरं, ए, ए, पाणी टँकर, पाणी टँकर चल इकडे.
नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहत असाल आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शहापूर तालुक्यातील महत्त्वाची नदी बास्ता नदी आणि या बास्ता नदीवरचा सापगावजवळील पूल आता पाण्याखाली जातोय. आपण जर पाहिलं तर आत्ता एवढ्यातच या पुलावरील पाणी पलटी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासन सतर्क झालेलं आहे, महसूल प्रशासन सतर्क झालेलं आहे आणि आता वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. आत्ताच्या घडीला सर्वात मोठी ब्रा ही ब्रेकिंग किंवा बातमी पाहायला मिळते सापगाव येथून आणि सापगाव नदीवरील पूल हा आता वाहतुकीसाठी थांबवण्यात आला आहे आणि काही वेळातच ह्या पुलावरून पाणी जायला सुरुवात झालेली आहे. नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आजच्या घडीला ही बास्ता नदीची पूर परिस्थिती आपल्यासमोर आपण खबर चोवीस तासवर अपडेट देतोय, लाईव्ह देतोय. आपण जर पाहिलं तर आत्ता ही पुलावरनं हे पाणी जायला सुरुवात झालेली आहे आणि हा पूल मला वाटतं काही काळ वाहतुकीसाठी बंद राहील. मोठ्या प्रमाणात बास्ता धरणातून पाण्याचा विसर्ग होत असल्याने बास्ता नदीने रौद्र रूप धारण केलेले आहे आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोन्ही बाजूला वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नागरिकांना देखील आता आवाहन करण्यात आले की कोणी ह्या पुलावरून वाहतूक करू नये किंवा कोणी ये जा करू नये. यासाठी ही आता आपण जर पाहिली तर वाहतूक देखील या ठिकाणी ठप्प झालेली आहे. पाऊस अजूनही तशाच पद्धतीने सुरू आहे आणि पाऊस सुरू असल्यामुळेच बास्ता नदी प्रचंड तुडुंब भरून वाहते. पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आत्ताच्या घडीची ही लाईव्ह अपडेट आपण खबर चोवीस तासवर पाहतो की बास्ता नदीच्या पुलावरून पाणी जायला सुरुवात झालेली आहे. प्रचंड वेगाने हे पाणी ह्या ब्रिजवरनं जाताना दिसत आहे आणि संपूर्ण नदी ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते. हे नाना वालपडा का हे काढे जरा दांडू काय पाणी इकडं आलंय ना ना
पाचघरे साहेब, सदस्य.
गेला गेला पाणी. हे टा हा नाही नाही गेला पाणी पुलावर. शहापूर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि आपण नदीवर आहात. आता पूल बंद करण्यात आला आहे, नदीचा पुलावरून पाणी गेलेलं आहे. काय सांगाल प्रवासी आहात तुम्ही, इथं थांबलात, तुम्हाला पलीकडे जायचं आहे?
अक्षरशः आज मला दिवसांच्या कार्यक्रमाला जायचं होतं, परंतु ह्या पुलामुळं, हा पूल एवढा छोट्या स्वरूपाचा आहे, यावरती प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. अक्षरशः.
आज खूप त्रास होते. आज पूर्ण ट्रॅफिक झाले, गाड्यांची रहदारी बंद झाली या छोट्याशा पुलामुळे. आज तरी प्रशासनाला जाग येईल का, यावर मोठा प्रश्न पडलेला आहे मला.
अरे चला मागे, चल रे, चला मागे, चला सगळे मागे. चल ना बाबा, काय तुला वेगळं सांगायचं आहे? कुठे चालला तिकडे?
हे टा हा? नाही नाही गेला पाणी पुलावर.
बरफ.